पुण्यातील गुन्हेगारी जगतात पुन्हा एकदा हालचाल झाली आहे. कुख्यात गुंड निलेश घायवाळ परदेशात पळून गेल्याची माहिती समोर आल्यानंतर पोलीस यंत्रणा आधीच सावध झाली होती. मात्र आता या प्रकरणाला राजकीय रंग चढला आहे, कारण निलेश घायवाळचा भाऊ सचिन घायवाळ याला दिलेल्या शस्त्र परवान्यावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. या परवान्यावरील सही थेट गृहमंत्री योगेश कदम यांच्या नावावर असल्याचं उघड झाल्याने राज्यातील विरोधकांनी सरकारला चांगलाच घेरला आहे. विरोधकांचा आरोप आहे की सरकार गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना संरक्षण देत आहे का? तर मंत्री कदम यांनी हे आरोप फेटाळून देत मी कुठल्याही गुन्हेगाराला शस्त्र परवाना दिलेला नाही असा ठाम दावा त्यांनी केला आहे. या सर्व घडामोडींमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आणि गुन्हेगारी वर्तुळात खळबळ माजली आहे. निलेश घायवाळ हा पुण्यातील कुख्यात गुंड आणि माफिया सरगना म्हणून ओळखला जातो. शहरातील बांधकाम, मटका, सुपारी आणि हप्ते वसुली या क्षेत्रात त्याचा मोठा प्रभाव होता. अनेक गंभीर गुन्ह्यामध्ये त्याचं नाव आलं होतं. खून, खंडणी, मारहाण आणि अंमली पदार्थ व्यापार यासारख्या प्रकरणामध्ये त्याच्यावर गुन्हे नोंद आहेत. अलीकडचे निलेश घायवाळ देशाबाहेर पळून गेल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस यंत्रणेला मोठा दणका बसला आहे. तो कोणत्या देशात आहे अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण तो गल्फ देशात किंवा थायलंडमध्ये गेल्या असल्याची शक्यता वर्तवली आहे. त्याचबरोबर पोलिसांकडून लुकआउटची नोटीस जारी करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवरच त्याचा भाऊ सचिन घायवाळ याला राज्य सरकारकडून शस्त्र परवाना मिळाल्याचं उघड झाल्याने वाद अधिकच तीव्र झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सचिन घायवाळ याला मिळालेल्या शस्त्र परवान्यावर गृहमंत्री योगेश कदम यांची सही आहे, म्हणजे मंजुरी मंत्री स्तरावरून मिळाली आहे. यामुळे विरोधकांनी सरकारवर आरोपाचं तुफान चालवलं आहे. विरोधक म्हणतात की एकीकडं राज्य गुन्हेगारीकडं नियंत्रण आणण्याचं सांगितलं जात आहे आणि दुसरीकडं गुन्हेगारांच्या भावना शस्त्र परवाने वाटले जात आहे. हे राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह आहे. मात्र मंत्री कदम यांनी सर्व आरोप फेटाळले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की शस्त्र परवाना देण्याचा निर्णय फक्त मंत्र्यांचा नसतो, तो संपूर्ण प्रशासकीय प्रक्रियेतून जातो. माध्यमांनी हा मुद्दा उचलल्यानंतर मंत्री योगेश कदम समोर आले आणि त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली. कदम म्हणाले, मी या खुर्चीवर बसलेल्या असल्यापासून गुन्हे प्रलंबित असलेल्या किंवा गुन्हे दाखल असलेल्या एकाही व्यक्तीला शस्त्र परवाना दिलेला नाही. या सर्व प्रक्रियेत पोलीस आयुक्तांचं मत महत्त्वाचं असतं, त्यानंतरच मंजुरी दिली जाते. ते पुढे म्हणाले, सचिन घायवाळ हा कोणाचा भाऊ आहे याचा परवानगीशी काही संबंध नाहीये. परवाना देताना संबंधित व्यक्तीचा वर्तमान गुन्हेगारी रेकॉर्ड, पोलिसांची पडताळणी आणि न्यायालयीन स्थिती पाहिली जाते. सचिनवर दोन हजार पंधरा नंतर एकही गुन्हा नोंदवलेला नाही. उलट दोन हजार एकोणीसमध्ये न्यायालयाने त्याला सर्व जुन्या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता केलेली आहे. कदम यांनी विरोधकांना प्रत्युत्तर देताना पुढे सांगितलं की हे सर्व राजकीय हेतून केलेला आरोप आहेत. मी कधीच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना संरक्षण दिलेलं नाही आणि देणारही नाही. मी लवकर सर्व कागदपत्रासह पत्रकार परिषद घेऊन सत्य समोर आणणार आहे. शस्त्र परवाना देण्याची प्रक्रिया अत्यंत काटेकोर असते. अर्जदारांनी पार्श्वभूमी तपासणी पोलीस विभागाकडून केली जाते. संबंधित जिल्ह्याचे पोलीस आयुक्त आणि अधीक्षक त्यावर आपलं मत देतात. त्यानंतर अर्ज गृह विभागाकडे जातो. शेवटी मंत्री स्तरावर मंजुरी मिळते. कदम म्हणाले की मी कोणालाही थेट परवाना दिलेला नाही. मी फक्त प्रशासकीय शिफारस मंजूर केली आहे. जर पोलिसांकडे अर्जदाराविरुद्ध गुन्हा नसेल आणि न्यायालयाने त्याला निर्दोष ठरवला असेल तर कायद्याने त्याला परवाना नाकारता येत नाही. सचिन गायकवाडवर पंधरा ते वीस वर्षापूर्वी काही गुन्हे नोंद झाले होते. मात्र त्यापैकी बहुतेक प्रकरणात न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे. दोन हजार एकोणीस साली त्यांच्या सर्व जुन्या प्रकरणाचा निकाल लागला आहे आणि तो निर्दोष ठरला. त्यांचा दावा आहे की तो व्यवसाय क्षेत्रात काम करतो आणि गुन्हेगारापासून तो दूर आहे. शस्त्र परवाना त्यांना वैयक्तिक संरक्षणासाठी मागितला होता, कारण त्यांच्या भावामुळे त्यांना धोका असल्याचं ते तो सांगतोय. विरोधकांनी या संपूर्ण घटनेवर सरकारला लक्ष्य केलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी या प्रकरणावर चौकशीची मागणी केली आहे. काँग्रेस नेते म्हणाले, निलेश घायवाळ हा राज्यातील गुन्हेगारींचा मोठा चेहरा आहे. त्याचा भाऊ शस्त्र परवाना मिळतो आणि त्यावर राज्याचे मंत्र्याची सही असते. हा सरळ सरळ अधिकाराचा गैरवापर आहे. राष्ट्रवादीचे प्रवक्ते म्हणाले, गृह राज्यमंत्री पदावर बसलेले व्यक्ती जर अशा लोकांना परवानगी देते तर मग सामान्य माणूस सुरक्षित कसा राहील? या संपूर्ण प्रकरणाची सीबीआय किंवा स्वतंत्र न्यायिक चौकशी झाली पाहिजे, अशी विरोधकांची मागणी आहे. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.